पनवेल, नवी मुंबई आणि रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील कोन फाट्याजवळ एसटी बसचा झालेल्या अपघातात तिघेजण जखमी झाले आहेत. शेडूंकडून पनवेलकडे जाणारी एसटी बस क्रमांक MH 20 BL 3334 ही 12 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास पनवेलकडे जात होती. यावेळी कोनजवळील क्रेझी बॉईज बारच्या समोर एसटी बस बाजूला घेत असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी झाडाला जाऊन धडकली. या अपघातात बसच्या पुढच्या भागाचे नुकसान झाले आहे. या अपघातात बस चालक योगेश थोरात, प्रवासी सलमान शकील शेख, संजू राजू कनोजिया हे जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस घटनास्थळी पोहोचले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाडाला धडकल्यानंतर एसटी बस त्या ठिकाणी पलटी झाली आणि चालकासह तिघेजण जखमी झाले आहेत.